मी आलो की तुला आंघोळ करायला जमत असेल बाबड्या. हटकून दाखवतो का काय काय माहीत माझी आंघोळ झाली म्हणून. बबे जांभळे बी देते, झोप झाली नाही का?
म्हणूनच कळलं नाही वाटतं बाबाला.
तो की म्हणतो आयो, काय रे आयो शंभू आयो. ए सस्या, तो कसा जांभळ्या देतोय, किती वेळा जांभळे देते बघ ना त्याने. असा तर लय गरीब दिसतो रे बाबड्या तू, है ना? गरीब दिसतोय पोरग तो, बघ बघ. पण तू किती काय, पण तू किती करामती आहेस ना बाबड्या, ते आम्हाला माहिती रे, साऱ्यांनाच माहिती आहे. काय बघतो माझ्याकडे? नाही का करामती? करामती नाही का तू? हो, ससाचाच दुसरा पांढरा ससा, कान बी तसेच दिसते. मांजर नाही तू, ससा आहे. तुला चुकून मांजर म्हणतेत सारे. कर चालू आंघोळ, आंघोळ चालू ठेव, बंद नको करू ते. आंघोळ चालू ठेव ना आंघोळ. लक्ष तर लय बारीक असतंय तुझं, आहे ना? थोडं काय ब्रावणी ओरडली, शंभू ओरडला की लगेच हजर तिथं. हा तुलाच बोलतोय, एवढं काय स्तब्ध व्हायची गरज आहे? हो गरीब आहे तू, गरीब आहे, गरीब आहे. हो हो, गरीब पोरगा आहे तू, है ना? लय गरीब आहे माझा बाब्या, गरीब असतो, गरीब असतो, गरीब असतो, लय गरीब असतो पोरगा. हुशार असतो का रे बाबड्या तू? दात बघू, आकर. <laughs> काय करतो तसलं? इकडलं बघू, इकडलं बघू, नाक बघू, साप आहे का बाबड्या? उठ जरा एक मिनटं, एक मिनट उठ. पाय बघू तुझे, पाय पाय, हां पाय पाय बघू म्हणलं गेले डायरेक्ट आंघोळ चालू करतोय. हटकून करतो का रे तू?
हम्म. कसं लक्ष आहे? काय वाजलं काय नाही लगेच निघतो. घरात नुसता बॉडीगार्ड सारखा करतोय अहो. थोडं जरी वाजलं तरी भाऊ निघालेच.
हम्म.
काय झालं का?
मग हम्म.
झालं बघून बाबड्या गेला बघ लपायला.